दिनांक 6 डिसेंबर 1992 रोजी काही समाजकंटकांनी भारतीय सामाजिक एकता भंग करण्याच्या हेतूने अयोध्या या ठिकाणी बाबरी मस्जिद शहीद केली होती. त्या अनुषंगाने समस्त मुस्लिम बांधवांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत असून या आशयाचे निवेदन समस्त मुस्लिम समाज बांधवांतर्फे उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी देण्यात आले आहे.
आज 6 डिसेंबर 2023 रोजी आम्ही उपविभागीय अधिकारी साहेबाकडे निवेदन मार्फत आम्ही मागणी केलेली आहे की 1992ला 6 डिसेंबरला जी घटना घडली होती ते कायद्याचं उल्लंघन करून घडलेली घटना होती आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलो आहोत. आणि आम्हाला असं नाही की जे निकाल दिलेला आहे सर न्यायालयाने, उच्च न्यायालयाने, ते मान्य आहे. त्यावेळेस जी हानी झाली होती त्यावेळेस काही समाजकंटकांनी जे लोकावर, निरपराध लोकावर जे अन्याय केला होता, तर त्यांना आम्ही मागणी केली साहेबाकडून की त्यांना सक्त सक्त कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर व आम्हाला आमच्या समाजावर न्याय देण्यात यावा.